वारी म्हणजे चालणारी भक्ती. दरवर्षी आषाढी एकादशीच्या आधी लाखो भाविक देहू, आळंदी, करमाळा, लोणंदी या गावांमधून विठोबाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे पायी निघतात. वीस पंचवीस दिवसांचा प्रवास, पण चेहऱ्यावर थकवा नाही, कारण त्यांचं पाऊल चालत असतं प्रेमात. पालखीसोहळा, संतांचा जिवंत वारसा. वारीची खरी सुरुवात होते संतांच्या पालख्यांपासून. TukaramMaharaj आंची पालखी देहूहून तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीतून निघते. या पालख्या म्हणजे ज्ञान, भक्ती आणि शांतीची साक्षात यात्रा. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष. वारीमध्ये वारकऱ्यांच्या ओठांवर सतत असतो ज्ञानोबा माऊली तुकाराम हा जयघोष म्हणजे भक्तीचं गजर. हा आवाज म्हणजे हजारो मनांचं एकत्रित स्पंदन. शिस्तीत चालणारे लाखो वारकरी. वारी म्हणजे भक्ती आणि शिस्त याचं अद्वितीय मिश्रण. कोणतीही बाहेरून शिस्त लादलेली नाही, पण लाखो लोक सामंजस्यानं, अनुशासनात वागतात. एका वेळी हजारो वारकरी जेवतात, विसावतात, पण एकाच टाळाच्या तालात, विठ्ठल नामात. वारी म्हणजे महाराष्ट्राची आत्मा. वारी म्हणजे केवळ देवदर्शन नव्हे, वारी म्हणजे लोकसंस्कृती, भक्तिगीतं, कीर्तन, ढोलताशाचा गजर, नटलेली वेशभूषा आणि सगळ्यांमध्ये एकच नाद, विठ्ठल विठ्ठल. जात, धर्म, वय, पद काहीही विचारत नाही ही वारी. इथे सगळे एक समान, सगळे माळकरी.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर MythBhashila सबस्क्राईब करा. पुढच्या भक्तिमय गोष्टींसाठी जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.